पनवेल स्टेशन आली. हे आजीने सुद्धा माझ्याकडून मसाला घेतलाय. आणि हे जेव्हा टिकटॉक चालू होतं तेव्हा हे आजीने माझा माझ्या संग ड्यूट बनवलं होतं. शांताबाय, अगं शांताबाय, अगं शांताबाय.
हा, बाय. शांताबाय. हो, शांताबाय.
हा बघा, आजीला सुद्धा आपण मसाला द्यायला आलेला आहे. आजीबाई, हे तुमचा मसाला बघा. यमी यमी म्हणा की, म्हणा यमी यमी, मुंबईची राणी यमी यमी.
हा,
मम अहो म्हणा की मुंबईची राणी यमी यमी
मुंबईची राणी, राणी, राणी.
यमी यमी.
हा, असं असं तुला होऊन दे विचारला काम धंदा.
Thank you. विशाल नाही आला?
देव. हा.
विशाल नाही आला?
कोणाला?
अच्छा, तुम्ही कोण त्यांचा? या ना, या ना, व्हिडिओमध्ये या ना, या या या.
नाही. ये ये, एवढ्या आवडीने बोलवते
हे बघा, ही विशालची आजी आहे.
आवडीने बोलवते.
ही विशालची आजी आहे. आणि हे विशालची कोण आहे?
मम्मी, आजी.
मम्मी. आजी, ही मम्मी आहे विशालची.
नाही मग.
ही विशालची मम्मी आहे, ही आजी आहे.
मी आजी.
आजी करणार का भाजी आता मटणाची जाऊन काय, आणि दिवीत बनव, व्हिडिओ बनव आणि मला पाठव, ठीक आहे.
हा. हा हा हा.
चला, एक ते आता हे अजून एक एकांना द्यायचं आहे मला मसाला. या ना, फोटो इकडे. चला, पनवेलला सगळ्यांना मसाला दिला मी. आता दादाच्या घरी जायचं होतं, पण मला ना घरनं फोन आला की फ्रीजवाला आला आहे आपल्या घरी. तर आणि त्याने माझा पार्ट बीट काय बिघडला ना, खूप दिवस झालं फ्रीज बंद आहे माझं, तर त्याच्यामुळे सगळं आता पनवेलचं काम सगळं कॅन्सल केलं, पुन्हा घरी चालली. आता ट्रेनमध्ये आहे बघा. मी विशालला पण दिला आणि लक्ष्मीला पण दिला मा मसाला. आता अजून एक जणांचा बाकी आहे, तर ते देऊन घरी चालले. पण आता त्यांना पण नाही भेटणार, आता घरीच चालले डायरेक्ट. ठीक आहे, चला आता घाटकोपरला उतारते पनवेलवरनं. बघा, बघितलं का वाशी? वाशी, वाव वाव, किती मस्त हवा येते बघा. <laughs> वाव, चल, आपला मसाला सगळा संपलेला आहे. आता एक लास्टची होम डिलिव्हरी आहे कुर्ल्यामधली. आता ती होम डिलिव्हरी मी म्हणजे कुणाला देणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही सगळीजण तिला ओळखता, ठीक आहे. तर चला दाखवते.
दोन वाजून अकरा मिनिटांची बारा डब्यांची बदलापूरला जाणारी जलद लोकल आहे.
सगळ्यांनी माझा तीस किलो मसाला आणला होता मुंबईवरनं, मी गावावरनं.
ही लोकल घाटकोपर, मुलुंड डोंबिवली,
तर आता मी कुर्ल्यामध्ये आली आणि मी थांबली पण नाही पनवेला, जरा पण नाही थांबली. पाणी पिली, लगेच निघाली. आणि मी दम लागते. साडेतीन किलो मसाला तिथे दिला, एक किलो हळद दिली पनवेलमध्ये. माझ्याकडचा मसाला सगळा संपला. आता अजून माझ्या कुर्ला बाकी आहे, सॉरी सायन धारावी बाकी आहे आणि मुलुंड बाकी आहे आणि मुंबईच्या बाकी सगळ्या मी सगळ्यांना दिलं. आता पुण्याचे बा बाकी आहेत, पुण्याच्या माझ्या
दोन वाजून अठरा मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी बारा डब्यांची जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक सहा आहे.
बापरे दम लागते हो, सुखाचा नाही पैसा.
ही लोकल भायखळा
तर आता मी उद्या किंवा परवा गावी जाते, गावाला जाऊन पुन्हा मसाला बनवते.
महाराज
तीस किलो मसाला आणला होता मी, किती? तीस किलो. सगळा मसाला संपला. माझ्या वकिलाला द्यायला सुद्धा नाही राहिला, माझ्या दोन्ही वकिलाला सुद्धा द्यायला नाही राहिला, कारण की मला एवढ्या बुकिंग आल्या होत्या ना, खूप बुकिंग आल्या होत्या.
स्टेशन पर रुकेगी.
Thank you so much, तुम्ही सगळ्यांनी मला एकदम चांगलं मला हे दिलं. माझ्याकडून तुम्ही मसाला घेतल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. आता एका ताईला देते मी जाऊन मसाला. संपलं, आता मी झाली मोकळी. आता मला काय सामान घ्यायचं ते घेईन मी आणि त्याच्यानंतर मग मी गावी जाते, ठीक आहे. आणि गावाला गेल्यानंतर पुन्हा मी व्हिडिओ चालू करते, पुन्हा लाईव्ह तुम्हाला दाखवणार मसाला कसा बनतो कसा नाही, काय काय घातलं काय काय नाही, ठीक आहे. आणि आता मला मसाला कमसे कम आता वीस किलो जाऊन बनवायचा पटकन. वीस किलोची पण ऑर्डर आहे माझी, तर ते पण जाऊन पटकन जाऊन बनवायचं आहे, ठीक आहे. तर बघा, जरूर नाही की मी बिझनेस करते म्हणून, पण खूप लोकं मला भेटली, खूप लोकांनी मला प्रेम दिलं आणि खूप लोकं बोलतात कुरेल कर, पण कुरेल करण्यापेक्षा भेटायला खूप मजा येते आणि धावपळ पण माहीत पडते, दुनिया कशी चालते ते पण, दुनिया कशी आहे ते माहीत पडते आपल्याला. काही लोकांना मी करते कुरेल आणि काही लोकांना मी स्वतःहून भेटते. आता इथं कुठं आहे एक राम त्यांचं तो हॉटेल आहे, तिथं बोलवले मला मॅडमने एका, ठीक आहे. विचारते मी कुणाला तर, थांबा. मी इथं व्हिडिओ नाही काढला त्यांचा, कारण त्यांना व्हिडिओ आवडत नाही काहीच ना, त्यांना मसाला दिला. आता जाऊया, चला आपण घरी जाऊया, कारण मला आहे ना हे तर पोचायचं कुठं, घरी पोचायचं, फ्रीजवाला आलेला आहे. तर आता मी ट्रेन पकडते, कोणची पकडायची मला आता दादरला जायला लागलं मला, दादरला. आता मी कुर्ल्यामध्ये आहे, तर आता दोन नंबरला उतारते, दादरला उतारते आणि दादरवरनं अंधेरीची गाडी पकडते. ठीक आहे, कारण घरी फ्रीजवाला आला ते पण तुम्हाला दाखवायचं. चला बघा दादरमध्ये किती गर्दी आहे, बघितलं का किती माणसं चालत्यात आणि किती नाही, आणि कुणाचे कुणाला मेळ नाही, कितीतरी गर्दी आहे. बघा किती पब्लिक आहे बघा. इथं काय विकते बाबा, बघूया इथं काय म्हणते. क्या सौ सौ रुपये मिळता ना, क्या मालूम क्या बेच रहा है. पण आपल्याला लय सवय, कुठे चार माणसं उभं राहिले की जाऊन बसायचं, उभं राहायचं, आहे का नाही. चला आता गाडी फास्ट पकडते मी, कोणतं लागली काय माहिती.
रक्तदान महादान, रक्तदान सर्वश्रेष्ठ दान.
फास्ट गाडी पकडली, आता जाऊया. चला चला बाई, मी अंधेरीमध्ये आली. तुम्हाला सांगू का, तो फ्रीजवाला एक तास दोन तास झालं माझ्या घरापाशी बसला या, आणि मला लय घाई घाई जायची. खरं बघायला गेलं तर मी बापरे पनवेलहून कशी कशी आली असं माझ्या जीवाला माहिती बापरे. आणि तो फ्रीज फ्रीजवाला वाट बघतोय. मी सगळं काम सोडलं आणि घरी यायला लागले. आता का अंधेरीमध्ये आले, आता अंधेरी रिक्षा पकडते, घरी जाते. बघा हे आपलं अंधेरी आहे स्टेशन. ओ my God, बघा हे अंधेरी स्टेशन आहे. चला रिक्षात बसते. तिथलं त्या फ्रीजवाल्यासाठी किती धावत पळत धावत पळत आली. आता रिक्षा करते, आता थोडीशी जागेवर रिक्षा करते एकदम. ठीक आहे, फ्रीजवाला दोन तास तीन तास झालं वाट बघते माझी. <laughs> आता त्याला म्हणा आता दोनच मिनिटात आली, दोनच मिनिटात आली. तो मी तिकडं पनवेलला पोचली आणि पनवेलमध्ये त्याला आला फोन मला. मी तिकडं कोणाच्या घरी जायचं होतं मला, तिकडं पण मला भेटलं नाही जायला. एकदा परत माघारी आली तिथनं, पनवेलवरून माघारी आली. आता पोचली आता घरी. किती वाजले मला माहीत नाही, हातात घड्याळ नाही काहीच नाही. पण बाबा उशीर झाला. दोन वाजता तिकडे पोचली होती, किती एक वाजता का दोन वाजता पोचली होती पनवेल स्टेशनला. तिथून बाबा वाट बघतोय माझं. अंधार पडला बिल्डिंगमध्ये, बघितलं का रिक्षाने किती किती आली, धावपळ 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 करत करत आले. चला मग दाखवते बघा. बघितलं, दादा सुद्धा भेटली नाही मी, आम्ही दादा पण नाही भेटली मी, तशीच आली माघारी. तरी निम्या रस्त्यात आले. आम्ही दादाचा फोन आलता मला, कुठे आहे म्हणतो. हे बघा, सॉरी सॉरी हा माझ्या. हे बघा ती वाट बघते तिथे बिचारे. मी आली आता घरी. बघा फ्रीजवाली वाट बघत होती बिचारे माझी सकाळ धरणं. या हो दादा, आ जाओ आ जाओ दादा या. चला आपको दिखाओ, आप फेमस हो जाएंगे फिर.
नहीं. नहीं नहीं है नहीं.
ये देखो अपना फ्रिज का काम चल रहा है, वो भाई उधर भी कर रहे बेचारे, दो तीन घंटा रुके एकदम. ये देखो अपना क्या हुआ अपने फ्रिज को, अपने बताओ जरा.
बात बाजारात.
हा, त्यांना लाज वाटते बोलायची. मग इथं थांबवते. आता फ्रीज बनवते बनवते बनवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते लाईव्हवर एकदम फ्रीज बनलेला. आणि उद्या जाईन मी दादाला भेटन, कारण आज दादा भेटाय भेटलंच नाही, कारण माझी धावपळ लय झाली माझी एकदम. एवढा धावपळ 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 म्हणजे जास्त कोणा भेटली पण नाही, काहीच नाही. लक्ष्मीताईला पण तिचा मुलगा द्यायला मसाला घ्यायला आलता, तर तुम्हाला व्हिडिओ पण करायचा जमला नाही, काहीच नाही, कारण त्याला लगेच माघारी यायचं होतं. अशी पनवेला पोचली असा ह्यांचा फोन आला, पण तशीच माघारी आली. मी कुठं सुद्धा गेली नाही, कोणा पण भेटली नाही, काहीच नाही. तर चला हा ब्लॉग मी इथं थांबवते एकदम, ठीक आहे, बाय.